Navage cross येथील स्नेहम कंपनीला भीषण आग. बेळगाव तालुक्यातील नावगे गावाच्या हद्दीतील स्नेहम टिस्को टेप निर्मिती कारखान्याला मंगळवारी रात्री अचानक आग लागली असून कारखान्यात अनेक जण अडकल्याची शक्यता आहे. आगीत संपूर्ण कारखाना जळून खाक झाला आहे. कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक असल्याने आग पसरली. आग लागली त्यावेळी 60हून अधिक जण आत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. कारखान्याच्या लिफ्टजवळ 8 ते 10 कामगार होते. 5 जणांना तातडीने बाहेर काढण्यात आले. अजून बरेच जण आत असल्याचे समजते. स्नेहम कारखान्यात प्रत्येकी 3 शिफ्टमध्ये 74 कामगार काम करत होते. आगीने थैमान घातले तेव्हा अनेकांना बाहेर पडण्यासाठी धडपड सुरू होती. माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आग एवढी भीषण आहे की अग्निशामक दलाला बचाव कार्यात अडथळे येत आहेत. तरीही पोलीस, ग्रामस्थ आणि अग्निशमन दलाच्या जवानांचे आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन आणि बेळगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन म्हणाले, या दुर्घटनेतील जखमींवर उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात 200 खाटांची तयारी करण्यात आली आहे, असे त्यांनी सांगितले.
ಏ ನಡ್ರ ಹೊರಗ, ಭಾಳ ಹಾರತ್ತಾವ ನಡ್ರ. ಹಾ ಹಾ, ಏ ರಾಜಾ, ಸುಜಾ, ಏ ಹೊರಗ್ ನಡ್ರ, ಎಲ್ಲ ಹಾರತ್ತಾವ. ಈಗ ಕಂಪ್ನ್ಯಾರೆಲ್ಲ ಲೈನ್ ಹಚ್ಬೇಕಲ್ಲ ಇವ್ರ. ಇಲ್ಲ ಒಳಗ ಅದಾರೋ ಏನ್ ಇಲ್ಲೋ ಆದ್ ಗುರ್ಬೇಕಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಒಳಗ. ಹಾ, ಇನ್ನ ಅದಾರ ಅನ್ನತ್ತಾರ ಒಳಗ. ಅಯ್ಯಯ್ಯಯ್ಯಯ್ಯ. ಆ ಇನ್ನ 5 ಮಂದಿ ಅಂತ.